नमस्कार, Agro Solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 24 एप्रिल 2025 आणि एप्रिल महिन्याचा शेवटचा आठवडा आणि या महिन्यामध्ये जे आहे तर बाजारभाव आपल्याला पूर्ण डाऊन दिसला. 1 एप्रिलपासून तो कंप्लीट 24 एप्रिलपर्यंत बाजारभाव आपल्याला सातत्याने कमीच दिसले. बाजारभाव हे कमीच राहिले. 2300 रुपयापासून बाजारभाव आज जे आहे तर एप्रिल महिन्यामध्ये 24 तारखेला 1800 रुपये प्रति क्विंटलची आजची खरेदी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर फुलंब्री तालुक्यामध्ये 17 ते 18 रुपये प्रति किलो आणि 1700-1800 रुपये प्रति क्विंटलची आजची खरेदी आहे. त्याचबरोबर फुलंब्री तालुक्यामधली, त्याचबरोबर सिल्लोड तालुक्यामध्ये बी 17 ते 18 रुपये प्रति क्विंटलची खरेदी आहे. त्याचबरोबर कन्नडमध्ये ही तीच परिस्थिती आहे. सगळ्या तालुक्यामध्ये एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे. गंगापूर वैजापूर साईडला थोडंसं बाजारामध्ये 16, 17, 1700 1800 बाजार आहे. आणि बरंचसं आपण बघतो तर सातारा सांगलीमध्ये जे आहे तर आलेचे जे बाजारभाव आहे तर ते 16 रुपये प्रति किलो आणि 1600 रुपये प्रति क्विंटल या दराचे आजचे बाजारभाव आहे जागेवरचे. आणि तिथले जे आहे तर गाडीवरती हिशोब असतो. 500 किलोची गाडी म्हणजे गाडीचा आपलं जसं क्विंटलचे बाजार असतात तशी, तर 500 किलोची गाडी 8000 रुपये प्रति गाडी अशी आजची तिथले सातारा आणि सांगलीचे हे दर आहे. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर एप्रिल महिन्यामध्ये बाजाराची कायम पडझड आपल्याला बघायला मिळाली लागवडीच्या हिशोबाने. त्याचनंतर काढणी ही खूप मोठ्या प्रमाणात एप्रिल महिन्यामध्ये सुरू होती आणि शिल्लक असलेलं क्षेत्र हे एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात निघत होतं. आणि हे जे बाजार आहे तर हे जागावरचे बाजार आहे. आता काढणीचा वेग बघता शेतकरी मित्रांनो, हे जे बाजार आहे तर हे पडलेले बाजार आहे. त्याचबरोबर बाहेरही राज्यातून मोठ्या प्रमाणात आल्याची आवक ही सुरू आहे. त्याच हिशोबानं बाजारामध्ये थोडीशी आपल्याला मंदीही दिसत येत बघायला दिसत आहे. काही ठिकाणी जे आहे तर पंजा आले जर एकदम जबरदस्त आले आणि एकदम उच्च क्वालिटी जर आले असेल थोडेसे बाजार हे त्या आल्याचे थोडेसे 1 रुपया 2 रुपयापर्यंत वाढून आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जे आहे तर छत्रपती संभाजीनगरचे आजचे जे 24 एप्रिल 2025चे हे 1800 रुपये प्रति क्विंटलचे आजचे बाजार. त्याचबरोबर सातारा सांगलीचे जे आहे तर 1600 रुपये प्रति क्विंटल आजचे बाजार. जालना साईडमध्ये 16-17 रुपये प्रति क्विंटल आजचे बाजार असे हे आजचे बाजार आहे. आल्याचे जे बाजार आहे तर हे एकंदरीत जागेवरचे आल्याची आजची खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं पाण्याची अडचणी असतील त्यांना काढून टाकावे, जेणेकरून ज्या अतिउष्णतेचा आले पिकावरती, उत्पादनावरती, आलेच्या वजनावरती आपला घट होणार नाही. त्याचबरोबर आले आपलं जे आहे तर वजन हे मेंटेन राहील आणि शक्यतो पाणी असेल तर त्या शेतकऱ्यांनी थोडंसं धीर धरावा, थोडंसं थांबावं, कारण की एकदम बाजार हे आता उठणार नाही. उठले बी तो जास्तीत जास्त 25-26पर्यंत जातील, पण त्याला थोडासा वेळ लागेल. तो तिथपर्यंत आपली जर तयारी असेल, पाणीचं मॅनेजमेंट असेल तर थांबू शकतात, अन्यथा ह्या बाजारभावामध्ये आपण प्लॉट हे काढू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.